Sindhudurg Ratnagiri Lok Sabha मतदारसंघात 7 तारखेला मतदान होणार असून शिवसेना भाजप युतीकडून भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे तर इंडिया आघाडीकडून विनायक राऊत हे रिंगणात आहेत. 7 मेला यासाठी मतदान होणार असून सध्या प्रचार जोरदार रंगाला लागलाय. एकमेकांवर टीका करण्यातच सर्वांचा भर दिसतोय. मात्र गेले कित्येक वर्ष सिंधुदुर्ग रत्नागिरीचा सर्वांगीण विकास, शैक्षणिक, आरोग्य आणि रोजगार या विषयावर एकमेकांकडे बोटं दाखवली जात आहेत. परंतु दोन्ही पक्षाच्या जाहीरनाम्यात याबाबत ठोस उल्लेख नसल्यामुळे खरंच या उमेदवारांना विकासाबाबत पडली आहे का, असा प्रश्न आता सर्वसामान्य मतदार या ठिकाणी विचारत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर कोणत्याही रोजगाराचं साधन नसल्यामुळे मुंबई पुण्यासह लगतच्या असलेल्या गोवा, कोल्हापूर, रत्नागिरी या जिल्ह्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात तरुण जात आहेत. चांगल्या दर्जाचं आणि सर्वसामान्यांना परवडेल असं शिक्षण मिळणं अपेक्षित आहे. तसंच आरोग्याच्या आवश्यक सुविधा नसल्यामुळे अनेकांना प्राण गमवावे लागत आहेत. यासाठी योग्य उपाययोजना करून घेणं हे सुद्धा इथल्या मतदारांचं आणि जनतेचं कर्तव्य आहे. सध्या तर एकमेकांच्या कुरघोडी करण्यावरच जास्त भर दिला जातोय. विकासाबद्दल कोणीही नेते बोलत नसल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणूनच आपला कोकण खऱ्या अर्थानं मागे राहतो. त्याला खऱ्या अर्थानं कारणीभूत कोण असेल तर ते मतदार की लोकप्रतिनिधी याचा विचार करण्याची आजच्या घडीला गरज आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
या प्रचारादरम्यान येणारा खासदार कसा असावा, काय सांगाल तुम्ही?
आता सध्या तर बघितलं तर एकमेकांवर चिखलफेक करण्याव्यतिरिक्त यांचं काय अजून चालू नाही. ज्यावेळी आपल्याला कसं वाटतं की महिलांचा आता प्रश्न मेन म्हणजे महिलांना 50% सगळ्यावर आरक्षण मिळालं म्हणतात, खरोखरच मिळालं आहे का? महिला आजकाल सुरक्षित आहेत का? हा तर मेन प्रश्न आहे. आम्हाला आरक्षण नको, संरक्षण आहे का? घरात सुद्धा कोणाला संरक्षण नाही की ज्या घरात एखादी बाई जर विधवा आहे, कोरोनात पती गेलेले आहे, त्यांची आज तुम्ही जाऊन त्यांच्या घरात परिस्थिती बघा, त्यांना विचारणारं कोणी नाही, त्यांना कसल्यातच स्थान नाही. जर प्रॉपर्टी असेल तर प्रॉपर्टीतूनही बेदखल करण्या इतपत सगळ्यांची मजल गेली, मग हे कसलं आम्हाला आरक्षण आणि संरक्षण देणार सांगा तुम्ही?
खरं आहे तुमचं. आणि सध्या रोजगाराची इथे बोंबाबोंब आहे, काय सांगाल, त्यासाठी काय झालं पाहिजे?
रोजगारासाठी हे आणतात त्या खूप काहीतरी हे आणतात, उद्योगधंदे आणतात, पण ते उद्योगधंदा अंमलात येत नाही.
अंमलात काहीच येत नाही. अंमलात काहीच येत नाही. फक्त तात्पुरते तेवढं सांगितलं जातं की हे करू आम्ही, ते करू, आम्हाला म्हणजे मतं दिल्यानंतर आमच्यापर्यंत पोचल्यानंतर आम्ही तुमच्या काही गोष्टींसाठी या सवलती देऊ, किंवा आता एवढी शिक्षण मुलांनी घेतलेली आहेत किंवा आजच्या या युवा पिढीने घेतलेली आहेत, त्याचा खरोखर काहीच भविष्यात फायदा होतोय की होईल हे मला समजत नाही अजून.
बेरोजगारी वाढली. म्हणजे ती बेरोजगारी वाढली आहे.
हा, बेरोजगारी वाढली म्हणजे शिक्षणात क्वालिफिकेशन एवढं झालेलं आहे, त्या शिक्षणाच्या लेवलनुसार आजच्या या युवा पिढीला कुठेतरी त्या गोष्टीला मार्ग मिळावा पाहिजे. सांगताना खूप म्हणजे मला प्रत्यक्ष कोणाचंच नाव घ्यायचं नाही, पण जे काय राजकारणात घडतं त्या राजकारणी लोकांना फक्त आम्हाला एक आश्वासनं दिली जातात, ती प्रत्यक्षात अजून तरी 50%च्या वरती पण झालेली नसेल.
पण तो सगळ्या पक्षांकडून सांगितलं जातं एवढ्या कोटीचा, समाधानी आहात का तुम्ही?
अजिबात नाही.
मग काय अपेक्षित आहे? आरोग्याची सुविधा आहे का इथे?
अजिबात नाही. कुठच्याच परिस्थितीत आरोग्याची सुविधा नाही.
आरोग्याची सुविधा अजिबात नाही. जर काय झालं तरी इथून आम्हाला गोव्याला तरी जावं लागतं किंवा कोल्हापूरला जावं लागतं. हे मी माझ्या ज्यावेळी माझे मिस्टर कॅन्सर झाले त्यावेळी आम्ही 3 महिने आम्ही कॅन्सर हॉस्पिटलला राहिलो, तरी पण त्यांना शेवटी पुन्हा तो कॅन्सर झाला तो झाला, कोरोनामध्ये ते गेले. त्याच्यामुळे तुम्ही सांगा, इथे आमची हॉस्पिटलं खूप झाली आहेत. आता नावं घेत नाही मी हॉस्पिटल, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हॉस्पिटल झाले, पण काय तुम्ही उपचार करता, काय फॅसिलिटी आहेत, त्या लेवलचे डॉक्टर आहेत का आपल्याकडे उपलब्ध? नाही आहेत. हां, आम्ही इथून जर आम्ही कुठच्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो ते सांगणार तुम्ही ओरसला जावा, ओरसहून सांगणार तुम्ही कुठेतरी खाजगी हॉस्पिटलमध्ये जावा किंवा गोव्याला पाठवतात किंवा कोल्हापूरला. मग काय उपयोग आहे तुम्ही सांगा? आमचा जिल्हा पर्यटन जिल्हा झाला, आणखी काय झालं, खूप काही झालं. आता बघायला गेलं तर आमची आता इकडे बेरोजगारी इतकी वाढली, मुलं नाही नाही ते कोर्स करतात, अगदी चांगल्या प्रकारे कोर्स करतात, चांगल्या उच्च शिक्षित आहेत, पण त्यांना नोकऱ्या मिळतात का? नाही. त्यांना मुंबईलाच धावायला लागतं आणि मुंबईत सोय काय तर कुठच्या तरी खुराड्यात राहून दिवस काढावे लागतात आणि त्यांना सखे सोबती जे राहतात एकत्र ते चांगले मिळाले तर ठीक आहे, नाहीतर काय पूर्ण घराचाच विध्वंस. तिकडे जर आपला मुलगा गेला, तिथे जाता कसल्या नादाला लागला, काय लागला, तर आपल्या मागच्या पालकांचं सुद्धा काय खरं नसतं ना हो. मग काय म्हणून आम्हाला सुरक्षितता कसली म्हणून हे देतात, कुठचाच पक्ष असो.
सध्या राजकीय लोकसभेची रणधुमाळी राज्यात चालू आहे आणि सध्याच्या राजकारणावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
लोकसभेच्या संदर्भात जर विचारणार असाल तर माझं मत असं आहे की कोकण हा पर्यटन दृष्ट्या जरी जगाच्या पटलावर असला तरी व्हावा तसा विकास या भागाचा झालेला नाही आणि त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या लोकसभेमध्ये जो लोकांना रोजगार उपलब्ध करून देईल, उद्योग व्यवसाय येतील, अशा प्रकारच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातनं निर्माण होणारी जी मुलं आहेत, जी छोटा मोठा व्यवसाय करण्याची इच्छा असते परंतु शिक्षण घेतात, ते आर्थिक सक्षम नसून सुद्धा आजचा पालक जो पूर्वी एक काळ असा होता की त्या जेणेकरून जे मुलांना शिकवण्यासाठी पालकांकडे पर्याय नव्हता, मोलमजुरी करून शिकवत होते, परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की लोक स्वतः पालक कुठेतरी मोलमजुरी करतात, गहाण राहतील पण मुलाला शिकवतील. त्यांचं एक स्वप्न बघतायत की बाबा माझा सुद्धा मुलगा जगाच्या पाठीवर कुठेतरी बाजारामध्ये चांगल्या प्रकारे दर्जेदार काम करून माझं कुटुंब सक्षम करण्यासाठी प्रयत्नशील होईल, हा त्यांचा ध्येय असतं, हे त्यांचं ध्येय असतं आणि त्या अनुषंगाने ते प्रयत्न करत असतात. मला असं वाटतं की येणाऱ्या लोकसभेमध्ये लोकांनी पक्षविरहित आपण मत व्यक्त करत असताना माझं असं म्हणणं आहे की रोजगाराची संधी, उद्योग व्यवसाय येतील आणि अशा प्रकारे विकास, प्रत्येक कुटुंबाला आधार निर्माण होईल, अशा प्रकारे ज्याच्या माध्यमातून काम होईल अशा माध्यमाच्या मागे आपण उभं राहणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटनदृष्ट्या असा जिल्हा मानला जातो. पर्यटनाविषयी याविषयी या जिल्ह्यात काय अशा घडामोडी झाल्या किंवा एखादा प्रकल्प तरी सिंधुदुर्गात आला का कोकणात?
पर्यटनदृष्ट्या बऱ्या चर्चेत असलेला जिल्हा जो आहे त्याला आज आपणच कारणीभूत आहोत. पर्यटनदृष्ट्या एखादा विकासाच्या माध्यमातून एखादा उद्योग व्यवसाय यायचा झाला की आपण त्याचा अभ्यास न करता आपण त्याला विरोध करतो, ही चूक आहे असं मला वाटतं. जेणेकरून जर समजा आपण त्याचा पूर्ण पूर्ण अभ्यास करूया, विरोध नक्कीच करूया, पण तो पूर्ण त्याचा अभ्यास करून नंतर आपण त्याला विरोध केला पाहिजे. पण आज होतंय कसं, राजकीय द्वेषापोटी आपण फक्त येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला विरोध केला जातो आणि त्याच्यामुळे आपण सर्वसामान्य आपल्या कुटुंबातल्या मुलांच्या पायावर आपण कुऱ्हाड दगड टाकून घेतोय की आपण विकासापासून लांब जातोय. आज देशावरची लोकं असतील विकासाकडे का गेली आहेत, तर त्यांच्याकडे शेतीप्रधान देश झाला, शेतीप्रधान झालेत ते लोक, त्यांना पाण्यात मुबलक पाणी मिळालं आहे. आज आपल्याकडे पाण्याचा एखादा तलाव जरी करायचा म्हटलं तरी आज आपण प्रत्येकजण राजकीय हेवेदावेपोटी आपण एकत्र येतो. माझं असं म्हणणं आहे की जर आपल्याला सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा जर समजा जगाच्या पटलावर पोचवायचा असेल तर सगळी राजकीय शकलं बाजूला ठेवून आपण एकत्र येऊन विकासाच्या बाजूने तरुण मुलं जी शिकली आहेत, चांगली भरपूर शिकलेली मुलं आहेत आणि त्यांच्या त्यांच्या विचारातून आपल्याला कशा प्रकारचा जिल्हा पाहिजे, लोकसभा मतदारसंघ पाहिजे, हे त्यांची मतं सुद्धा आपण जाणून घेणं काळाची गरज आहे असं मला वाटतं.
म्हणजे एकमेकावर कुरघोडी न करता विकासासाठी एकत्र यायला पाहिजे असं तुमचं मत आहे का?
एक दिलाने काम केलं असं माझं वैयक्तिक मत आहे.
आता इलेक्शन आहे, सगळीकडे आचारसंहिता चालू आहे.
वरती गेलं.
म्हणजे म्हणायचा उद्देश काय आहे, जो कोणी निवडून येईल, कुठल्याही पक्षाचा येऊन दे, त्यांनी सामाजिक कार्यामध्ये सर्वांचा हेतू हे करून करायचं आहे. सर्वांचं आरोग्य, जी सुविधा आहे मिळायला पाहिजे ती भेटायला पाहिजे, एवढं. आता धर्तीवरती माणूस आहे तो अमर नाही आहे, तो आज नाही तर उद्या मरणार, पण जाताना त्या माणसाने चांगलं करून जावं एवढीच अपेक्षा आहे.
Bureau news, Sindhu reporter live, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.